जोरदार टाळी वाजवून या विक्रम भाऊला आशीर्वाद द्यावं. तुम्ही म्हणा ना म्हणा, मी मात्र भावी नगरसेवक म्हणतो.
देगलूर शहरामध्ये आज आपण पाहू शकता की छत्रपती शिवाजी महाराज स्मारक याजवळ आज देगलूर शहरामध्ये नांदेड जिल्ह्याचे माजी खासदार तसेच कंधार लोहाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसानिमित्त देगलूर शहरामध्ये विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. आणि आपण पाहू शकता की आज ही जो वाहन आहे, शो वाहन, आज त्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं आहे. आणि आपण पाहू शकता की मोठ्या संख्येने आज दिगंबर करवार व त्यांच्या मित्र परिवाराच्या वतीने ही गाडी आज शोण्यासाठी त्यांचं उद्घाटन आज देगलूर मध्ये आज प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या हस्ते त्यांचं स्मारक छत्रपती शिवाजी महाराज येथे उद्घाटन करण्यात आलं.
चालक होत आहे तुमच्या घोषणा जोरदार या प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा. विक्रम भाऊ नागसेटवार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है म्हणा. विक्रम भाऊ नागसेटवार, तुम आगे बढ़ो.
जिल्ह्याचे माजी खासदार तथा कंधार लोहाचे लोकप्रिय आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर आज देगलूर शहरामध्ये त्यांचं आगमन झालं होतं आणि त्यांच्या आज वाढदिवसानिमित्त देगलूर शहरात विविध ठिकाणी त्यांचा कार्यक्रम आयोजन करण्यात आलं. तसेच आज एक गाडीचं सुद्धा एक वाहनचं एक उद्घाटन झालं. पाटील, काय सांगाल की देगलूर शहरामध्ये अनेक ठिकाणी आज आपल्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे?
असं आहे की देगलूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि सर्व पक्षीय मित्रांनी कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. विशेषतः दिगंबर चौकर कौरवार आणि व्यापारी मंडळींनी या ठिकाणी स्वर्गरथ म्हणून लोकांना ज्याची आवश्यकता आहे ते अर्पण करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी होतो. मला वाटते यापूर्वी देखील एक अँब्युलन्स त्या सर्व मित्रमंडळींनी दिली आणि असा स्तुत्य उपक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केला. खरं तर मुद्दाम त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आणलो. एक दुसरे आमचे युवा शाखेचे प्रदेशाचे पदाधिकारी नागशेट्टीवार यांच्याही कार्यालयाचं उद्घाटन आहे, ते आहे. दुसरे आमचे सहकारी अंकुशजी देशमुख देगावकर त्यांच्या वडिलाचं दुःखद निधन झालं आणि त्या दिवशी मी शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये नव्हतो, बाहेर असल्या कारणानं येऊ शकलो नाही. त्या सगळ्या कार्यक्रमाचा मिलाप आमच्या सर्व मित्रमंडळींनी केलेला आहे. खरं तर माझे आणि देगलूरकराचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध आहेत.
देगलूरकरांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम केलेलं आहे. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्याला आशीर्वाद देण्याची भूमिका देगलूरकरांनी घेतली, त्याच्यामुळे त्यांचं आणि माझं एक वेगळं नातं निर्माण झालं. ते जेव्हा मला बोलवतील किंवा हाक मारतील तेव्हा मी सदैव त्यांच्या सेवेत तयार असतो. त्याचाच भाग म्हणून मी या ठिकाणी आलो.
अनेक ठिकाणी आपण पाहता की आज आपली लोकप्रियता पाहता अनेक पदाधिकारी, अनेक कार्यकर्ते आपल्यासोबत जोडले गेले आहेत देगलूर शहरात.
माझ्या लोकप्रियतापेक्षा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब यांची लोकप्रियता आहे. शब्दाला पक्का असणारा नेता म्हणून त्यांच्याकडे अख्खा महाराष्ट्र आणि देश बघतोय. त्यामुळे प्रत्येकानं असं वाटतं की आपण दादाच्या नेतृत्वात काम केलं पाहिजे. आणि ही गोष्ट खरी आहे की माझ्यासारखा कार्यकर्ता सर्वसामान्याच्या सुखादुखात असणारा हा योगायोगाने राष्ट्रवादी काँग्रेसला भेटलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणानं राष्ट्रवादी कशी वाढेल याचा प्रयत्न करू.
देगलूर शहराहून मी सय्यद समी, न्यूज नेटवर्क, जनतेचे मत, नांदेड, देगलूर.
चला थोडं साईड द्या,
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा. आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
साईडला व्हा, थोडं साईडला व्हा, गाड्या जाऊ देत.
वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
सर्वांचं स्वागत, सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं मनापासून हार्दिक स्वागत. विक्रम भाऊ नागसेटवार मित्रमंडळाच्या वतीनं सर्वांचं स्वागत. चला थोडं साईड सोडा. सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशातून
विक्रम भाऊ नागेश्वरवार मित्रमंडळाच्या वतीनं सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी.
मीडिया वाले दादा, मीडिया वाले दादा शेख भाई, इनका भी हार्दिक स्वागत. सर्व पत्रकार बंधू, मीडिया वाले बांधव, चला.
आम्ही पंख पसरून उंच झेप घेतली.
माजी आमदार अविनाशजी घाटे साहेब यांचं सुद्धा विक्रमभाऊ नागसेटवार मित्रमंडळाच्या वतीने स्वागत. माजी आमदार मोहन अण्णा हंबर्डे साहेब यांचं सुद्धा मित्रमंडळाच्या वतीनं हार्दिक हार्दिक.
स्टेजवर गर्दी करू नका, स्टेज लहान आहे.
या देगलूर शहराचे सामाजिक कार्यकर्ते, युवा नेते आदरणीय विक्रमभाऊ नागसेटवार यांच्या जनसंपर्क कार्याचे उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. सगळ्यांनी घोषणा म्हणा.
विक्रमरावजी नागसेटवार, तुम आगे बढ़ो. या गल्लीतील सर्वांच्या सुखदुःखात जाऊन जातात म्हणून आदरणीय भावी मंत्री चिखलीकर साहेब यांच्या आशीर्वादानं त्यांना सर्वांचे स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्व पदाधिकारी, नेते, ग्रामीण भागातील, शहरी भागातील सर्वांचं होत आहे. त्यांना घोषणा करा, जोरदार टाळ्या वाजवा. माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेबांचा. विक्रम भाऊ नागसेटवार, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है म्हणा. विक्रम भाऊ नागसेटवार, तुम आगे बढ़ो. हॅलो, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा पक्ष आहे. आपल्या विक्रम भाऊ एवढंच ताकद आहे. जोरदार टाळी वाजवून या विक्रम भाऊला आशीर्वाद द्यावं. तुम्ही म्हणा ना म्हणा, मी मात्र भावी नगरसेवक म्हणतो. सर्व माऊलींचं
कोणाचा आवाज जनतेचा दाही दिशातून घुमला, राष्ट्रवादी पुन्हा.
विक्रम भाऊ स्वागत, विक्रम भाऊ.
त्या सर्वांचं फोटो चित्रित करावं. आपलं अंतःकरणातून स्वागत भैया. विक्रम भाऊला साथ दिले त्या महिलांचं सुद्धा अंतःकरणातून मनापासून जाहीर आभार. लहान मोठे सर्व ज्येष्ठ कार्यकर्ते बदा
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, काही दिशा काही दिशा.
या ठिकाणी आयात आला. मुख्यमंत्री आदरणीय अजितदादाजी पवार साहेब सुद्धा सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा तुझे मनापासून.